नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंगन्यूज समोर येत आहेत. अखेर एकनाथ शिंदेंना त्यांच्या कर्माची फळे मिळाली. एक एक आमदार, एक एक नेता आता हळूहळू एकनाथ शिंदेंना सोडून जात आहे. ज्याप्रमाणे उद्धव ठाकरेंची शिवसेना एकनाथ शिंदेंनी फोडली, त्याची शिक्षा जणू त्यांना मिळत आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळेल. मित्रांनो, ज्या अजित पवारांच्या त्रासाला कंटाळून एकनाथ शिंदेने चाळीस आमदारांना घेऊन शिवसेनेतून बाहेर पडले आणि भाजपसोबत सत्ता स्थापन केली, शेवटी त्याच भाजपने अजित पवारांना देखील फोडले आणि सत्तेत सहभागी करून घेतले. ज्या अजित पवारांचा त्रास होता त्याच अजित पवारांसोबत आता सत्तेत एकनाथ शिंदे यांना बसावं लागत आहे. मात्र त्याच अजित पवारांनी आता शिंदेंचा हळूहळू गेम करायला सुरुवात केला आहे. असाच एक त्याचाच एक प्रकार म्हणजे शिंदेंच्या एका माजी आमदाराचा अजित पवार यांनी आपल्या पक्षात पक्षप्रवेश करून घेतला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत शिंदे गटाचे नेते आणि माजी आमदार नितीन पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. अजितदादा यांचे निवासस्थान देवगिरी येथे हा प्रवेश पक्षप्रवेश झाला. या पक्षप्रवेशाच्या वेळी अजितदादा यांनी राष्ट्रवादी पक्षाच्या संकल्पनेतील महाराष्ट्र ज्या ज्यामध्ये चिरंतर प्रगती आणि स्थैर्य आहेत, अशा राष्ट्रवादी विचारांना पाठिंबा देणाऱ्या सर्वांचे राष्ट्रवादीत स्वागत आहेत असे सांगितले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.